आकाशवाणी, विजयालक्ष्मी साळवी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यघटना उपेक्षितांच्या कल्याणासाठी आणि राष्ट्र उभारणीसाठी मूलभूत प्रेरणा असल्याचं गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. एक देश एक निवडणुकीसंदर्भातलं विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा निर्णय. लोकसभेमध्ये काल 87,000 रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर. भारत चीन विशेष प्रतिनिधींच्या चर्चेत द्विपक्षीय संबंध पुनरुज्जीवित करण्यावर भर देणार. कृषी अर्थसंकल्पात गेल्या 10 वर्षात 6 पटीनं वाढ. आणि बॉर्डर गावस्कर करंडक क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात पावसाचा व्यत्यय, फॉलोऑन टाळण्यात भारत यशस्वी. आता सविस्तर बातम्या. राज्यघटना उपेक्षितांच्या कल्याणासाठी आणि राष्ट्र उभारणीसाठीची मूलभूत प्रेरणा असून संविधानामुळे लोकशाहीची मुळं मजबूत झाल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल राज्यसभेत केलं. संविधानामुळेच रक्ताचा थेंबही न सांडता सत्ता हस्तांतरण सुरळीत झाल्याचंही शहा म्हणाले. राज्यघटनेच्या गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचालीविषयी आयोजित विशेष चर्चेला ते उत्तर देत होते. काँग्रेसच्या 55 वर्षांच्या राजवटीत राज्यघटनेत अनेक दुरुस्त्या करून अवमान केल्याचा आरोप त्यांनी विरोधकांवर केला. आर्थिकदृष्ट्या भारत कधीही स्वतंत्र होणार नाही असं म्हणणाऱ्यांना आज जगातली 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होऊन देशातल्या जनतेनं आणि संविधानानं चोख प्रत्युत्तर दिलं आहे. गेल्या 75 वर्षात संविधानामुळे लोकशाहीचा पाया अधिक घट्ट झाल्याची जाणीव नागरिकांना होईल असंही शहा म्हणाले. राज्यघटनेच्या मार्गदर्शक सूचनांच्या 44व्या कलमात समान नागरी कायद्याचा उल्लेख असून आपलं संविधान सर्व धर्मांसाठी समान कायद्याच्या बाजूचं आहे असं ते म्हणाले. उत्तराखंडमधल्या भाजप सरकारनं राज्यात समान नागरी कायदा आणला असून भाजप प्रत्येक राज्यात तो लागू करेल असं प्रतिपादनही शहा यांनी यावेळी केलं. केंद्र सरकारनं एक देश एक निवडणूक या संदर्भातलं विधेयक व्यापक विचार विनिमयासाठी संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. या विधेयकावर प्रत्येक स्तरावर सविस्तर चर्चा व्हावी म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतःच हे विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवावं असं सुचवलं होतं, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत सांगितलं. केंद्रीय कायदेमंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी एकाच वेळी निवडणुका घेण्यासाठी संविधान विधेयक 2024 आणि केंद्रशासित प्रदेश कायदा विधेयक 2024 सादर केल्यामुळे लोकसभेत गदारोळ होत असतानाच शहा यांनी ही बाब स्पष्ट केली. ही विधेयकं लोकसभेत मांडल्यानंतर लगेचच विरोधी पक्षांच्या नेत्यांनी त्यावर आपले आक्षेप नोंदवले. संसदेच्या कनिष्ठ सभागृहात विधेयकं सादर करताना सरकार ही विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यास तयार आहे असं मेघवाल यांनी सांगितलं होतं. एका विधेयकावरील आक्षेप हे राजकीय स्वरूपाचे असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. देशात लोकसभा आणि राज्य विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेणं हे दोन्ही विधेयकांचं उद्दिष्ट आहे.
लोकसभेमध्ये काल एकंदर 87,762 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर झाल्या आहेत. त्यापैकी कर्ज, देणी आणि व्याजदर देण्यासाठी एकूण 44,142 रुपयांच्या निव्वळ रोख रकमेचा समावेश आहे. सभागृहात झालेल्या चर्चेला उत्तर देताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी भारतीय अर्थव्यवस्था सर्वात वेगानं विकसित होत असून गेल्या 3 वर्षात सकल गृह उत्पन्नात सरासरी 8.3% होता असं त्यांनी नमूद केलं. केंद्र सरकारनं अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी पायाभूत सुविधांसाठी 11 लाख रुपयांची तरतूद यंदाच्या अर्थसंकल्पात केली असून येत्या काही वर्षात भारतीय अर्थव्यवस्था आणखी मजबूत होईल असं सीतारामन म्हणाल्या. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या काळात अन्न आणि इंधन महागाईत कमालीची घट झाल्याचं सांगून युपीए सरकारच्या काळात महागाई दर 10 टक्क्यांच्या वर होता. आता हा दर 5 टक्क्यांच्या खाली असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. बेरोजगारीचा दरही गेल्या 5 वर्षात निम्म्यावर आल्याचंही त्या म्हणाल्या. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आज बीजिंगमध्ये होणाऱ्या भारत चीन विशेष प्रतिनिधींच्या चर्चेत सहभागी होतील. पूर्व लडाखमध्ये लष्करी हस्तक्षेपामुळे 4 वर्षापासून रखडलेले द्विपक्षीय संबंध पुनरुज्जीवित करण्याच्या उद्देशानं ही चर्चा होणार आहे. अजित डोभाल त्यांचे चीनचे समकक्ष आणि परराष्ट्र मंत्री वांग यी यांच्यातल्या चर्चेची ही 23वी फेरी आहे. उभय देशात पूर्व लडाखमध्ये झालेल्या करारानंतर द्विपक्षीय संबंधांसह इतर अनेक मुद्द्यांवर चर्चा होईल अशी अपेक्षा आहे. चीन प्रामाणिकपणे मतभेद सोडवण्यासाठी तयार असल्याचं चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते लिन जियान यांनी वार्ताहरांशी बोलताना स्पष्ट केलं. कृषी अंदाजपत्रकात गेल्या 10 वर्षात 6 पटीनं वाढ झाल्याची कृषी आणि शेतकरी कल्याण राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी काल एका लेखी उत्तरात माहिती दिली. 2013-14 मध्ये कृषी अंदाजपत्रक 21,000 कोटी रुपये होतं. त्यात वाढ होऊन 2024-25 मध्ये त्यात 1,22,000 कोटी रुपयांपर्यंत वाढ झाली आहे. त्याशिवाय शेतकरी कल्याणासाठी केंद्राकडून अनेकविध योजना राबवल्या जात असून शेती हा राज्याचा विषय असल्यानं राज्य सरकारांनी शेतीच्या विकासासाठी योग्य उपाययोजना करणं आवश्यक असल्याचंही त्यांनी या उत्तरात म्हटलं आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या हस्ते काल नवी दिल्ली इथं किसान कवच या कीटकनाशक विरोधी संपूर्ण पोशाखाचं अनावरण करण्यात आलं. कीटकनाशकांच्या हानिकारक परिणामांपासून शेतकऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी हा पोशाख तयार करण्यात आला आहे. हा पोशाख धुता येणारा असून कीटकनाशकांच्या विषारी गुणधर्मांपासून माणसाला संरक्षण देणारा आहे. भारत नेपाळ स्टार्टअप परिषद 2024 कालपासून नेपाळमध्ये काठमांडू इथं सुरू झाली. उभय राष्ट्रांमधील सहकार्य आणि नवोन्मेष यांना प्रोत्साहन देण्यासाठी या परिषदेत उद्योजक, गुंतवणूकदार आणि धोरणकर्ते एकत्र आले आहेत. स्टार्टअप जाळं निर्माण करण्यासाठी मंच तयार करणं, नवकल्पना मांडणं, विकास आणि गुंतवणुकीच्या संधी शोधणं हे या परिषदेचं उद्दिष्ट आहे.
नेपाळला भेडसावत असलेल्या बेरोजगारी, परकीय मदतीवरील अवलंबित्व, व्यापार तूट अशा विविध आव्हानांना तोंड देण्यासाठी स्टार्टअप हे आशेचं किरण असल्याचं प्रतिपादन भारत नेपाळ केंद्र PhD Chamber of Commerce and इंडस्ट्रीचे सहअध्यक्ष कमलेश जैन यांनी यावेळी केलं. दक्षिण कोरियाचे लष्कर प्रमुख पार्क एन सू यांना काल अटक करण्यात आली. दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष योन सुक येओल यांच्या अल्पकालीन लष्करी राजवटीत पार्क यांनी त्यांचे मुख्य कमांडर म्हणून काम पाहिलं होतं. त्यांच्यावर बंडखोरी तसंच सत्तेचा गैरवापर करण्यात महत्वाची भूमिका बजावल्याच्या आरोपाखाली न्यायालयानं त्यांना अटक करण्याचा आदेश दिला. लष्करी कायदा लागू करण्याच्या असफल प्रयत्न केल्याप्रकरणी दक्षिण कोरियात आतापर्यंत पार्क यांच्यासह 5 जणांना अटक करण्यात आली आहे. गाझामधील युद्धविराम आणि ओलीस कैद्यांची सुटका करण्याच्या उद्देशानं काल दोहा इथं इस्रायल शिष्टमंडळाबरोबर झालेली चर्चा सकारात्मक झाल्याचं हमासनं म्हटलं आहे. पॅलेस्टिनी इस्लामी गटानं जारी केलेल्या एका निवेदनात या चर्चेच्या पार्श्वभूमीवर नवीन अटी न लादल्यास युद्धविराम आणि कैद्यांची देवाणघेवाण करण्यासाठी समझोता करार करणं शक्य असल्याचं म्हटलं आहे. नेपाळमध्ये गेल्या 13 डिसेंबरपासून सुरू झालेल्या भक्तपूर महोत्सवाला गेल्या 5 दिवसात लाखो लोकांनी भेट दिली. त्यामुळे इथं प्रचंड गर्दी झाली होती. भक्तपूरच्या अद्वितीय आणि ऐतिहासिक कला, संस्कृती, उत्सव आणि जीवनशैलीची जगाला ओळख करून देणं हा या महोत्सवाचा उद्देश होता. भक्तपूर हा काठमांडू खोऱ्यातील एक जिल्हा असून त्याच्या परिसरात भक्तपूर दरबार स्क्वेअर आणि चांगू नारायण मंदिर ही युनेस्कोची वारसा स्थळं आहेत. भक्तपूर दरबार चौकात पौभा चित्रकला प्रदर्शन आणि कांस्य, दगड आणि लाकडातील पारंपरिक शिल्पांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. सांस्कृतिक नृत्य सादरीकरणाच्या व्यासपीठावर पर्यटकांनी गर्दी केली होती. विश्वविजेता डी गुकेशनं आगामी FIDE World Rapid and Blitz अजिंक्यपद स्पर्धेतून माघार घेतली आहे. या स्पर्धेत अर्जुन इरिगाईसी आणि आर प्रज्ञानंद भारताचं प्रतिनिधित्व करतील. ही स्पर्धा येत्या 26 ते 31 डिसेंबर दरम्यान न्यूयॉर्कमध्ये होणार आहे. महिला क्रिकेटमध्ये वेस्ट इंडिजनं काल नवी मुंबईत झालेल्या 20 षटकांच्या दुसऱ्या सामन्यात भारतावर 9 गडी राखून मात केली. 3 सामन्यांच्या या मालिकेत दोन्ही संघांची 1-1 अशी बरोबरी झाली आहे. वेस्ट इंडिजची कर्णधार हॅले मॅथ्यूजनं 85 धावा केल्या. तिला सामनावीर म्हणून घोषित करण्यात आलं. भारतानं वेस्ट इंडिजसमोर 160 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. बॉर्डर गावस्कर करंडक क्रिकेट मालिकेच्या तिसऱ्या सामन्याच्या पाचव्या दिवसाच्या खेळात पावसानं व्यत्यय आणल्यानं खेळ थांबला होता. तो उपहारानंतर पुन्हा सुरू झाला आहे. तत्पूर्वी भारतानं फॉलोऑन टाळण्यात यश मिळवलं आहे. भारताच्या पहिल्या डावात सर्वबाद 260 धावा झाल्यानंतर यजमान ऑस्ट्रेलियाला 185 धावांची आघाडी मिळाली आहे.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. राज्यघटना उपेक्षितांच्या कल्याणासाठी आणि राष्ट्र उभारणीसाठी मूलभूत प्रेरणा असल्याचं गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. एक देश एक निवडणुकीसंदर्भातलं विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा निर्णय. लोकसभेमध्ये काल 87,000 रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर. भारत चीन विशेष प्रतिनिधींच्या चर्चेत द्विपक्षीय संबंध पुनरुज्जीवित करण्यावर भर देणार. कृषी अर्थसंकल्पात गेल्या 10 वर्षात 6 पटीनं वाढ. आणि बॉर्डर गावस्कर करंडक क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात पावसाचा व्यत्यय, फॉलोऑन टाळण्यात भारत यशस्वी. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.